गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या घटकामध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. हा आपल्याला भाषेमध्ये अगदी तिसरी पासून आठवी पर्यंत उपयुक्त राहणारा घटक आहे. पेपर फर्स्ट मध्ये आपल्याला याच्यासाठी अभ्यास करायचा आहे. यामध्ये समोर मी तुम्हाला पाच शब्द दिलेले आहेत, तुम्हाला याचे अर्थ सांगता येतात का बघा. ठीक आहे, मी सांगण्याच्या आधी तुम्ही शब्द वाचून घ्या. समोर पहिला शब्द आहे अंगचोर. म्हणजे काय? तो लोकांचं अंग चोरून नेतो, बरोबर की नाही? असं म्हणता येईल का? नाही. अष्टावधानी म्हणजे त्याला काहीच माहित नसतं असं म्हणता येईल का? नाही. निवडक म्हणजे तांदळातले खडे, असंही नाही. वनराज म्हणजे काय? वनराज म्हणजे माणूस असेल एखादा. वनश्री एखादी स्त्री असेल, नाही. या सगळ्यांचे अर्थ वेगळे आहेत आणि तेच अर्थ आपल्याला समजून घ्यायचे आहे. ठीक आहे, चला मी आता त्यांचे अर्थ लिहितोय. हम्म चला, तर <clears throat> आपल्या समोर मी अर्थ लिहिलेले आहेत. अंगचोर म्हणजे अंग राखून काम करणारा, ज्याला कामाची आवड नाही. तुम्ही ज्याला काम सांगितलं की तो लपून बसतो, काहीतरी कारण सांगतो, येत नाही वेळेवरती, किंवा काम असं हळू करतो की पुढच्या वेळी त्याला कोणी काम सांगणार नाही, अशा व्यक्तीला म्हणतात अंगचोर. हा <clears throat> म्हणजे त्याला बरोबर टेक्निक असतं काम कसं टाळायचं, काम न करता अलगद कसं बसता येईल, हे ज्याला माहिती आहे तो अंगचोर, विसरू नका. ठीक आहे, पुढे अष्टावधानी. अष्टावधानी म्हणजे काय? ज्याचं सर्वत्र लक्ष आहे, सगळीकडे ज्याचं लक्ष आहे. वर्गात समजा एक शिक्षक असतात बघा, शिक्षकांना एक अष्टावधान असतं, म्हणजे ते समोर पाहत असतात, त्यांचं लक्ष जरी इकडे असलं तर इकडचा मुलगा काय हालचाल करतो ते माहिती आहे, कोणता अभ्यास करत नाही ते माहिती आहे त्यांना, हम्म सगळ्या प्रकारच्या बाबींवर त्यांचं लक्ष असतं. अशा व्यक्तीला म्हणतात अष्टावधानी. ठीक आहे, पुढचा निवडक. निवडक म्हणजे काय? अनेक किराणा दुकानावर तुम्हाला ही पाटी दिसत असेल, येथे निवडक किराणा मिळेल, म्हणजे आम्ही चांगल्या ह्याच्यातून निवडून आणतो आणि तुम्हाला देतो. अनेकांमधून निवडलेले कलेक्शन असतं बघा, कपड्याच्या दुकानावर नाव असतं it is a good collection, म्हणजे ते निवडून आणलेलं कलेक्शन असतं. पुढे वनराज. वनराज म्हणजे अरण्याचा राजा. अरण्याचा राजा, मग तो कोण आहे? सिंह. सिंहाला आपण अरण्याचा राजा म्हणतो, आहे की नाही? पुढचं वनश्री. वनश्री म्हणजे काय? मग वनराज जर असं नाव असेल अरण्याचा राजा, तर वनश्री ही एखादी स्त्री आहे का? नाही. वनश्री म्हणजे अरण्याची शोभा. बघा हा घटक कसा आहे, अरण्याची शोभा, की जंगलामध्ये आपल्याला सुंदरता जिकडे दिसत असेल की नाही, सगळं सौंदर्य असेल, तेव्हा ते जंगल खूप छान दिसतं, त्याला म्हणतात अरण्याची शोभा. ठीक आहे, त्याला काय म्हणतात? अरण्याची शोभा. ओके, आले लक्षात तुमच्या? पाच शब्द आपण समजावून घेतलेले आहेत.
तर आता आपल्या समोर आपण लिस्ट केलेली आहे, बरोबर? या लिस्टमध्ये आपल्याला वेगवेगळे शब्द सापडतील, आपण घेतलेले सुद्धा. बघा बरं याच्यामध्ये काय सापडले, थोडं मोठं करू. हा बघा, चला. यामध्ये अरण्याचा राजा, अरण्याचा राजा म्हणजे कोण? आधीच सांगितलं वनराज. अरण्याची शोभा वनश्री. त्यानंतर अस्वलाचा खेळ करणारा. बघा आम्ही लहान होतो त्यावेळी ही अशी माणसं यायची, लुंगी घातलेली असायची, वरती झब्बा कुर्ता, डोक्याला फेटे बांधलेला असायचा आणि फेटा बांधल्यानंतर त्यांच्या हातामध्ये अस्वल असायचं, दरवेशी म्हणायचे त्याला. त्या अस्वलाच्या नाकामध्ये त्यांनी अशी नकेल घातलेली असायची, म्हणजे त्याच्या नाकामध्ये रिंग असायची, तिला दोरी, ती दोरी ओढली की ते अस्वल त्याच्या नाकात त्रास व्हायचा आणि ते थांबायचं. मग अस्वलाला अशा प्रकारे त्रास देऊन नाचून पैसे कमावले जायचे. त्यांना म्हटलं जायचं दरवेशी. दरवेशी म्हणजे काय? ते प्रत्येक दारावर जायचे आणि खेळ करून दाखवायचे. आल्यानंतर ते सांगायचे अस्वलाचे केस तुम्ही जर गळ्यात बांधले तर तुम्हाला भीती वाटणार नाही. पण असा काही प्रकार नव्हता, तो अंधश्रद्धेचा भाग होता. वास्तविक त्यांनी पकडलेल्या प्राण्याला त्रास देणं हे चुकीचं होतं. आता ते बंद झालंय, ठीक आहे. याला म्हणतात अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. पुढे ईश्वर आहे असे मानणारा, ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक. काय म्हणतात? आस्तिक. ईश्वर आहे आणि ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. त्याच्या उलट मग तुम्हाला विरुद्धार्थाचे शब्द विचारले तर आस्तिकच्या उलट काय येईल? बघा इथं ईश्वर नाही असे मानणार आहे का? बघा इकडं आस्तिक आहे तर इकडं नाही असे मानणारा नास्तिक शब्द आहे, बरोबर? म्हणजे जो म्हणतो देवच नाही, ईश्वरच नाही, हे जग आपोआप चाललेलं आहे, हे जग निसर्गाने तयार केलेलं आहे, यातल्या या सगळ्या घटना असं मानणारा नास्तिक. आणि जो म्हणतो देव आहे, देवामुळेच हे जग चाललंय किंवा देवाने काही चांगल्या माणसांना निर्माण केलंय आणि त्यामुळे हे जग चाललंय असे मानणारा आस्तिक. पुढे उंचावरून पडणारा पाण्याचा धबधबा. हा धबधबा उंचावरून पडतो, उंचावरून पडतो म्हणजे याला काय म्हणतात? धबधबा, बरोबर? उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह धबधबा. ऐकायला व बोलायला न येणारा मनुष्य, ज्याला ऐकायला येत नाही किंवा ज्याला बोलायला येत नाही असा कोण? न बोलता येणारा मूकबधीर. कोण आहे असा? मूकबधीर. पुढचा शब्द आपण बघू, भाषण ऐकणारे श्रोते. भाषण ऐकणारे श्रोते म्हणजे काय? जे भाषण ऐकतात ते श्रोते, बरोबर? जे श्रवण करतात, काय करतात? <clears throat> श्रवण. श्रोते म्हणजे कोण बघा, श्रोते याचा अर्थ श्रवण करणारे.
श्रवण करतात. म्हणजे काय हो? जे ऐकायला येतात. मग हे कोण असतात? कीर्तनात कीर्तनकार महाराज सांगतात, बरोबर? ते कीर्तन सांगतात आणि बाकीचे बसलेले असतात ते श्रोते, बरोबर? भाषण ऐकणारे श्रोते. पुढे मग भाषण करणारा कोण असतो माहिती का? भाषण करणारा वक्ता. कोण असतो? वक्ता. आता मी समजा तुम्ही माझ्या समोर बसलेले आहात आणि मी बोलतोय, तर मी आहे वक्ता, तुम्ही आहात श्रोते. कोण आहात? श्रोते. समजले? पुढे कविता रचणारी कवयित्री, त्याची वेलांटी बघा, कवयित्री. आणि गाणे गाणारा गायक. बर, कविता करणारा कवी. कविता करणारा कोण? कवी. कुस्ती खेळण्याची जागा. कुस्ती कोणत्या जागेत खेळली जाते? याला एक पर्टिक्युलर शब्द आहे आखाडा, बरोबर? आखाडा म्हणजे काय? अहो, कोल्हापूरच्या मातीमध्ये शाहू महाराजांनी कुस्तीला ऊर्जित अवस्था आणली, म्हणजे कुस्ती त्यांनी विकसित केली. ज्यावेळी कुस्ती बंद पडायला लागली होती त्यांनी पैलवानांना जवळ आणलं शोधून, त्यांना खुराक लावला, त्यांच्यासाठी मैदान उपलब्ध केलं. त्या मैदानामध्ये ती माती जी असते ती लांबून आणलेली, चाळून गाळून साफ केलेली, तिच्यामध्ये स्वतः मातीमध्ये पाणी मारून नरम करतात, पुन्हा तिला सुकवतात, त्यामध्ये ताक टाकलं जातं, ताकाने ती फुसफुशीत होते आणि तिची मसाज करून ती माती मोकळी केली जाते, बरोबर? मग अशा प्रकारे आखाडा तयार होतो. पुढे कैदी ठेवण्याची जागा, कारागृह किंवा तुरुंग. तुरुंग, ठीक आहे, त्यांना तुरुंगात टाकलं, कैदी, कैदी ठेवण्याची जागा कारागृह. खूप दान धर्म करणारा दानशूर, खूप दान धर्म करणारा दानशूर. खूप पाऊस पडणे, अतिवृष्टी, आमच्याकडे खूप पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, इतका प्रचंड पाऊस पडला एकाच वेळी की ढग फुटी सदृश्य पाऊस पडला, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, अतिवृष्टी. पुढे घोडे बांधायची जागा, पागा किंवा तबेला, पागा किंवा तबेला. आता हे याच्यामध्ये आपल्याला घरदर्शक शब्दात सुद्धा समजून घ्यायचं आहे. घरदर्शक शब्दात पागा किंवा तबेला. चार रस्ते एकत्र येतात ती जागा, जे चार रस्ते एकत्र येतात ती जागा कोणती जागा होती? चार चौकांचा, चार एकत्र आले म्हणजे चार चौक, ठीक आहे. चित्र काढणारा चित्रकार. जमिनी खाली गुप्त मार्ग भुयार, जमिनी खालून असणारे गुप्त मार्ग भुयार. बघा पुण्यामध्ये जर तुम्ही गेलात शनिवार वाड्याला तर असं म्हटलं जातं की त्याच्या पलीकडे डोंगरावर पर्वती आहे, पर्वतीच्या तिथून एक भुयार निघतं जे शनिवार वाड्यात, आणि शनिवार वाड्यातून बाहेर भुयार निघतं ते कात्रजच्या घाटात. आणि शिवाय कात्रजच्या घाटातून जे पाणी आणलंय त्याचे खापरी नळी, म्हणजे त्याचा जो पवत हे आहे प्रवाह आहे तो जमिनीच्या खालून आणलाय, मग त्याला म्हणतात भुयारी मार्ग, जमिनी खालून जाणारा गुप्त भुयारी मार्ग.
जमिनीवर राहणारे प्राणी भूचर. तुम्ही आधीचा जर घटक समजावून घेतला असेल तर मी त्यामध्ये सांगितलेलं आहे बघा, शब्दसमूहात न बसणाऱ्या शब्दांमध्ये भूचर, भूचर, उभयचर आणि जलचर. जलचर म्हणजे कोण? जल. जलचर म्हणजे पाण्यात राहणारे. कुठे? पाण्यात राहणारे. ठीक आहे. भूचर जमिनीवर राहणारे, जमिनीवर. आणि उभयचर, उभय म्हणजे जे दोन्हीकडे राहू शकतात, पाण्यात पण आणि जमिनीवर, असे प्राणी. मग ते प्राणी आहेत बेडूक पाण्यातही राहतो, जमिनीवर राहतो. कासव पाण्यात जमिनीवर, मगर पाण्यात जमिनीवर, साप पाण्यात जमिनीवर, हे प्राणी आहेत, बरोबर. <clears throat> त्यांना म्हणतात उभयचर. आता जमिनीवर राहणारे भूचर, पाण्यात राहणारे जलचर, पाण्यात राहणारे जलचर. तुम्ही असे घटक पाहताना व्हिडिओ पॉज करून लिहून घ्यायला शिका ऐकत असताना, आणि घाईने स्पीड वाढवून व्हिडिओ बघू नका. त्याने त्या घटकाबद्दल विचार करायला, तो शब्द समजून त्याच्या कल्पना आपल्या डोक्यात तयार वेळ मिळत नाही. काय होत असतं, समजा मी आता तुम्हाला सांगितलं या इथं भू ह्याचा मार्ग, बरोबर, जमिनी खालून जाणारा गुप्त मार्ग, भुयार मार्ग. मी तुम्हाला सांगितलं शनिवार वाडा पुण्यातला. मग तुमचा मेंदू काय करतो, शनिवार वाड्याचं चित्र तयार करतो. मग सांगितलं पर्वती, मग पर्वतीचा डोंगर, मग तुमचा मेंदू पर्व ते चित्र तयार करतो. ह्या चित्र तुमच्या मेंदूमध्ये तयार व्हायला वेळ लागतो, म्हणून मोबाईलचा स्पीड वाढवू नका. ते बरोबर जर वाढवलं तुम्ही तर तुम्हाला हे समजणार नाही, कारण तुमच्या मेंदूला तेवढा विचार करायला वेळ मिळत नाही. ठीक आहे. पुढे जमिनीवर राहणारे प्राणी भूचर, पाण्यात राहणारे जलचर, जमीन पाणी दोन्हीवर राहणारे उभयचर. कोणते प्राणी? उभयचर. बघा आता आपण वर घेऊ थोडं. आपण पाहिलं जमिनीवर राहणारे भूचर, पाण्यात राहणारे जलचर आणि जमीन व पाणी दोन्हीकडे राहणारे उभयचर. ठीक आहे. त्यानंतर जमिनीचे दान, भूदान म्हणजे काय हो? विनोबा भावे जे होते भारतरत्न, हम्म यांनी काय केलं विनोबा भावेंनी, तर त्यांनी भूदान चळवळ चालवली. भूदान चळवळ चालवली, त्यांनी जमिनी लोकांकडनं घेतल्या, लोकांकडे गेले, विनंती केल्या आणि तुम्ही जमिनी द्या आम्हाला गरिबांना वाटायच्यात. मग त्याच्यातनं सरकारने महामंडळ तयार केले आणि त्या कसल्या गरिबांना त्यातून रोजगार मिळाला, त्यातल्या काही वाटण्यात आल्या. ती चळवळ होती भूदान चळवळ. पुढे जादूचे खेळ करून दाखवणारा जादूगार, ज्याला आई वडील नाहीत असा अनाथ, ज्याला कोणीच नाही, ज्याचे आई वडील नाहीत असा अनाथ, बरोबर. त्याच्यानंतर ज्याला मरण नाही असा अमर, <clears throat> ज्याला मरण नाही असा अमर. एक दोन मिनिटाची गोष्ट सांगतो. महाभारतामध्ये एक पात्र आहे अश्वत्थामा म्हणून, गुरु द्रोणाचार्यांचा मुलगा. कधी महाभारत वाचायला मिळालं तर वाचा. द्रोणाचार्य यांचा मुलगा अश्वत्थामा, तो अमर आहे असं म्हटलं जातं.
अमर आहे म्हणजे काय, त्याला मरण नाही. पण त्याच्या इथं एक हे होता, असा खडा होता सुवर्ण हिरा, हिऱ्यासारखा, ज्याच्यातनं त्याला मरण नव्हतं. मग ज्यावेळी त्याच्याकडनं चुकीच्या गोष्टी घडल्या त्यावेळी त्याला एक शिक्षा देण्यात आली. त्याचा जो खडा होता तो काढून घेतला. अश्वत्थामाच्या डोक्यावरचा तो खडा काढल्यामुळं काय झालं, त्याची ती जखम भळभळती राहिली. आणि आजही असं म्हटलं जातं, ह्या दंतकथा असतात, खऱ्या नसतात, पुराणातल्या कथा आहेत, खऱ्या नसतात, पण समजून घ्यायच्या असतात. यातनं अश्वत्थामा आजही जगभर फिरतोय, तो हिमालयात फिरतो आणि लोकांना तेल मागतो त्याच्या त्या जखमेवर लावायला. त्याला मरण नसल्यामुळे दुःख आहे त्याच्या आयुष्यात. माणसानं एका ठराविक काळापर्यंत जगलं सुखी आनंदी, समाजासाठी काही केलं की त्याला नंतर मरण यायला हवं अशी संकल्पना आहे. कारण भारतीय याच्यामध्ये त्याला नंतर मोक्ष मिळतो असं म्हणतात. पण ही जी अमर ही संकल्पना आहे, अमर म्हणजे जो मरत नाही असा जगात तरी कुणी नाही, अश्वत्थामा सुद्धा नाही. ती एक दंतकथा आहे, फक्त तुम्हाला सांगितली. ठीक आहे, चला पुढे. ज्याला कोणीही शत्रू नाही असा, कोणी शत्रू नाही असा कोण? अजात शत्रू. अजात शत्रू, ज्याला शत्रूच नाही, त्याचे सगळे मित्र आहेत. तो गावात जरी गेला ना तर त्याचा ह्या गल्लीत मित्र आहे, त्या गल्लीत मित्र आहे, इकडे मित्र आहे, तिकडे मित्र आहे. जास्त मित्र असले तर काय होतं माहिती, कधी कधी कोणतंच काम नीट होत नाही, कारण त्याचं लक्षच कामात लागत नाही. त्याचे मित्र त्याला सारखे इकडे तिकडे बोलवत राहतात आणि गोंधळ घालतात. म्हणून थोडेसे मापात मित्र असावेत. ओके. ज्याला लाज नाही असा निर्लज्ज, किती मारला, झोडला, ठोकला, समजून सांगितलं, प्रेमाने जवळ घेतलं तरीही तो त्याचं ऐकत नाही, त्याला लाजच नाही. त्याला गाढव म्हटलं, बावळट म्हटलं, मूर्ख म्हटलं, काही म्हटलं तरी तो तसाच. मग त्याला म्हटलं तर निर्लज्ज. ठीक आहे, पुढे. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक हे शब्द तुम्हाला कायम विचारले जातात आणि मुलांची यात गफलत होते. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे, दर आठवड्याने साप्ताहिक. बघा इथं दररोज the the दैनिक, ह्याच्यावरती आपण स्वतंत्र परत एकदा घेणार आहोत. आणि आठवड्याने आठवडा, साप्ताहिक, साप्ताहिक, बरोबर. त्यानंतर महिन्याला प्रसिद्ध होणारे, महिन्याला मासिक, मासिक. त्यानंतर वर्षाला प्रसिद्ध होणारे, वर्षाला वार्षिक, आणि पंधरवाड्याला किंवा अधूनमधून प्रसिद्ध होणारे पाक्षिक. ठीक आहे, मग अशा प्रकारचे अधूनमधून पक हे होतं. ठीक आहे, मग त्याच्याबद्दल आपण स्वतंत्र समजावून घेऊ परत एकदा. हे फक्त ओघाने तुम्हाला सांगितले. पुढचं, दुसऱ्यावर अवलंबून असलेला परावलंबी, जो दुसऱ्यावर अवलंबून आहे. लिंबाच्या झाडावर एक वेल जाते बघा, तिचं नाव आहे अमरवेल. तिच्या तिला स्वतःची मुळं नसतात, मात्र ती काय करते, लिंबाच्या झाडात घुसते आणि त्यातनं अन्न घेते. मग ती परावलंबी वनस्पती आहे. कोणती वनस्पती आहे? परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून, कोणावरही अवलंबून नसलेला स्वावलंबी. रयत शिक्षण संस्थेचं ब्रीद आहे स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद नाव आहे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांनी संस्थेला दिलेलं ते ब्रीद वाक्य की आम्ही आमचं शिकू, आमच्याच कमाईतून शिकू आणि मोठे होऊ, आम्ही स्वतःवर अवलंबून आहोत. त्यासाठी त्यांनी खूप खस्ता खाल्ल्या. रयत शिक्षण संस्थेतून शिक्षण घेणारे विद्यार्थी त्यांना ते माहीत असेल. कोणावरही अवलंबून नसलेला स्वावलंबी, बघा समान अर्थ आहे, कोणावर अवलंबून नसलेला स्वावलंबी, दोनदा आलाय. पुढे दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण संगम. दोन नद्या एकत्र मिळतात ते संगम. आपल्या जवळ नेवासा जे गाव आहे, नेवाशाला गोदावरी आणि प्रवरेचा संगम होतो, बरोबर, त्याला प्रवरा संगम असं म्हटलं जातं. ठीक आहे, पुढे देशाची सेवा करणारा देशसेवक, जो देशाची सेवा करतो तो देशसेवक. <clears throat> समाजाची सेवा करणारा समाजसेवक, समाजाची सेवा. तर आता आपण जेवढे शब्द समजावून घेतलेले आहेत, ठीक आहे, ते पुढचे शब्द आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. आता आपण ह्या साधारण तीस एक शब्द या घटकात समजावून घेतले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांना कळवा, लाईक करा, शेअर करा. ओके, चला थांबतोय. Good day, bye.